नमस्कार.
नमस्कार.
काय किंमत बिमत आहे म्हशीची?
म्हशी आज होते आपल्याकडे 10-12.
10-12 होत्या.
सांगायला 1 लाख 60 हजार.
किती विकले सकाळपासून आपण?
सकाळपासून 6 विकले.
6 विकले गेल्या. कसं आहे बाजार वगैरे आजचा जरा?
बाजार बरा आहे.
बाजार चांगला आहे सध्या. आता बाजार बाहेर भरतोय, आता पुढच्या हप्त्याला मार्केटमध्ये बाजार भरणार आहेत. बरोबर. सध्या काय रेंज चालू आहे आता म्हशींची?
म्हैस आता दोन टायमाला 12 ते 14 लिटरची म्हैस लाख ते 1.25 लाख रुपये किंमत चालू आहे.
बरोबर.
हा.
आता याची पुढचे बाजार अजून तेजीमध्ये भरणार आहेत. आता सध्या बाजार चांगले आहेत आता.
काय म्हणले?
हो, म्हणजे सध्या बाजार आता चांगले आहेत, पुढचे बाजार तेजीमध्ये भरतील दादा आता.
हो, आता याच्यापेक्षा जास्त माल राहील पुढच्या वारी.
बरोबर. तर बरोबर.
आता कसं आम्हाला माल आणता येणार ना.
तर शेतकरी बांधवांनो,
आजच्या बाजारला तुमच्याकडे किती माल होता?
आजच्या बाजाराला 10-12 म्हशी होत्या.
10-12 होते आता. बरोबर.
सहा म्हशी विकल्या.
तर काय किंमत आहे समोरची म्हशीची?
ते सांगायला 1,60,000 रुपये.
1,60,000 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, 1,60,000 रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहे. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. म्हशीची क्वालिटी एक नंबर आहे. व्यवहार पण चांगला आहे. प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी जर घ्यायच्या असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. म्हशीची क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. पाहू शकता आपण म्हशीची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. हे पहा, जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असो. चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी खात्रीशीर म्हशी जर घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. तर आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस कशी आहे म्हशींची सुरुवात?
काय म्हटले?
Starting price
starting price 90 पासून चालू आहे.
90,000पासून तर 1.5 लाखापर्यंत या ठिकाणी क्वालिटी
5-6 महिन्याची गाभण जर घेतली 60, 70, 75 हजार रुपये.
त्या भावाने भेटणार आहे आपल्याला या ठिकाणी. बरोबर. तर मित्रांनो जर
आणि शेतकऱ्याला काय गॅरंटी देता तुम्ही?
तुम्हाला सडाची भांड्याची वेलेली असते तर आपण दोन टाइम गोटर पिळून म्हशी देतो.
बरोबर बरोबर
8 दिवसात कधी आले तुम्ही, रात्री 24 तास आपली सर्व्हिस आहे, कधी आपल्याकडे म्हशी भेटतील.
बरोबर. बाजार आहे शुक्रवारी असो, आडे दिवस पण आले तरी आपण गोट्यावरून खरेदी करून देणार आहेत आपल्याला एकदम क्वालिटीच्या आपण.
हो, 100. हो, गॅरंटी.
बरोबर. आणि काही पावती वगैरे पण बनवून देतात आपण शेतकऱ्यांना.
हो, सगळं सगळं सगळं.
आणि या ठिकाणी जर शेतकरी जर बाहेरून येतात, लांब लांबून येतात, तर कशी राहण्या खाण्याची सोय काय?
त्यांची राहण्याची सगळी आपल्याकडे सुविधा आहे, प्लस त्यांची घरपोच करायची सुविधा आहे आपल्याकडे.
बरोबर बरोबर.
आपली गाडी वगैरे सगळं आहे त्यांच्या घरी.
संपूर्ण उपलब्ध आहेत.
आपण माल सगळा घरपोच करतो.
बरोबर.
मावाला भारतात जरी म्हणलं तर कुठं माल पोच.
पूर्ण पूर्ण या ठिकाणी डिलिव्हरी करू शकतो आपण. तर शेतकरी बांधवांनो, क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी जर घ्यायचं असेल तुम्हाला त्यांच्याशी संपर्क साधून करणे नाही तर याचा काय रेंज असेल या म्हशीचा आता?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये असेल. तर क्वालिटी पहा मित्रांनो म्हशीची. 1.5 लाख रुपये किंमत आहे या ठिकाणी. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत.
हो,
काय दुधाची क्षमता असेल बरीच वाली?
ही दोन टायमाला 15 लिटर दूध देईन. मागच्या वेताला 14 लिटर, 14 लिटर पिळलेलं आहे.
दोघा टाइमला 15. बरोबर
हा, तिसरं खाली होणार वेत आहे.
बरं. तिसऱ्या वेताला आता येईल. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, तिसऱ्या वेताला आहे, दुधाला पण चांगली 15 लिटर आरामात देणार दोघा टाइमला ती. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी पण मित्रांनो एक नंबर क्वालिटी. जर हे पहा इकडे पूर्ण.
चलो बोला, पैसे देता पण निकले बोला.
तर का पहा मित्रांनो, जोडा पहा, एक नंबर आहे. एक नंबर पूर्ण टॉप क्वालिटीचा जोडा आहे मित्रांनो. एकदम बाजारामध्ये खतरनाक आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी.
या इकडं इकडं.
हा नंबर सांगा बरं.
माझं नाव महेश वैरागर, गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
हा,
मोबाईल नंबर 9021257836.
बरोबर. तर बाजार शुक्रवारी आठ दिवस पण शेतकरी आले तर त्या ठिकाणी क्वालिटीच्या म्हशी खरेदी करून देणार आहेत आपण. राहण्या खाण्याची संपूर्ण सोय उपलब्ध आहे आपल्याकडे.
हो, सगळी सगळी.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या टॉप क्वालिटीच्या म्हशी जर खरेदी करायची असेल तर यांच्याशी संपर्क साधून म्हशी.